शेतकऱ्यांच्या थेट बांधावर गजानन पाटील चव्हाण यांची भेट. शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्या, अन्यथा आंदोलन छेडू. दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी नायगाव तालुक्यातील मौजे बैठक बिलोली शिवारात शेतकरी बाबुराव भीमराव नकाते, रामराव नकाते, राहुल नकाते यांच्या 5 एकरवर ऊस जळून खाक झाला. ही आग 18 डिसेंबर 2024 रोजी लागली होती. अद्याप कारखानदार शेतकरी अधिकारी ऊस नेला नाही. संबंधित तहसीलदार, विद्युत वितरण कंपनीसह प्रशासनाचा शेतकऱ्यांचा मावेजा नुकसान भरपाई दिली नसल्याने याबाबत तात्काळ निर्णय घ्या. कारण जळालेल्या ऊसाचे वजन हलके झाले आहे, तरीही झोपेचं सोंग का संबंधित अधिकारी घेत आहेत व झालेल्या नुकसानीस जबाबदार कोण, असे वक्तव्य गजानन चव्हाण यांनी केले आहे. तसेच गजानन चव्हाण हे बोलत होते की नायगाव विधानसभा मतदारसंघातल्या कारखानदार किमान 4800 ते 5000 रुपयांनी प्रतिटन खरेदी केली पाहिजे, अशीही त्यांनी मागणी केली आहे. कारण विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र या विभागातील कारखानदार यांना भाव परवडतो आणि आपणास का नाही व संबंधित प्रशासन आणि कारखानदारांनी नायगाव विधानसभा मतदारसंघातल्या शेतकऱ्यांच्या ऊसाला भाव आणि शेतकऱ्यांचे झालेले नुकसान भरपाई न दिल्यास संबंधित कारखानदार आणि संबंधित प्रशासनावर शेतकरी मोर्चा नेणार असल्याचे वक्तव्य नायगाव विधानसभा मतदारसंघाचे युवा नेतृत्व गजानन पाटील चव्हाण यांनी केले. या ठिकाणी उपस्थित शेतकरी पुत्र रणजित पवार, उमेश नकाते, विजय पवार, पवन भुताळे, सुधाकर पवार, अनिल पवार, शुभम पवार, प्रवीण मामेडवार सह शेतकरी बांधव उपस्थित होते. TAZA HALAAT NEWS bureau, Nanded.
मोठा अन्याय करत आहेत. कारखानदारकालाही माझं आव्हान आहे, तुम्हाला विनंती करतो, मी शेतकरी पुत्र या नात्याने तुम्हाला सांगू इच्छितो की या मतदारसंघातल्या माझ्या शेतकऱ्यांना उसाला किमान 4800 ते 5000 रुपये रेट दिला पाहिजे. कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये तिकडल्या कारखानदारकांना रेट पडतड खातो, सर्व बाबी पडतड खातात आणि तुम्हाला कसका नाही, तुम्ही मनमानी कारभार करताय. हा माझा तुमच्यावर स्पष्टपणे आरोप आहे. विनंती पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला की माझ्या शेतकऱ्यांना उसाला योग्य रेट द्यावं आणि या शेतकऱ्यांचा या आपण विमा काढायला पाहिजे होता. कारखानदारक म्हणून तुम्ही जबाबदार होतात. माझा शेतकरी हा अज्ञानता आहे. जर समजदार असला तर माझा शेतकरी बांधवांनी विमा काढला असता आणि तुमच्याकडे आम्हाला हात पसरण्याची गरज पडली नसती. म्हणून कारखानदारांना विनंती आहे, या शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई आपण बी केलं पाहिजे. या संबंधित सर्व लोकांनी भरपाई माझ्या शेतकऱ्याची करून दिली पाहिजे अशी विनंती करतो. अन्यथा 15 दिवसाच्या आत म्हणजे माझ्या शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं, भरपाई नाही झाली, इथून जर तात्काळ जर ऊस नाही तर उचलला तर आम्ही संबंधित प्रशासनावर आणि कारखानदारकावर आम्ही मोर्चा काढणार आहे. आम्ही कायदेशीर लढाई लढणार आहे. तुम्हाला विनंती करतो, विनंती याच्यासाठी करतो, मी शेतकरी पुत्र आहे आणि जर आम्ही शेतकरी आमच्या शेतकऱ्याच्या भूमिकेवर यायला लागलो तर मात्र परिणाम काय होतील हे मी सांगता कामा नये. मग या झालेल्या परिणामाला आपण सर्वजण जबाबदार असाल, संबंधित कारखानदारक जबाबदार असेल, संबंधित प्रशासन जबाबदार असेल. म्हणून तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतो आणि आवाहन करतो आणि विनंती करतो, तात्काळ माझ्या या शेतकरी बांधवांचं झालेलं नुकसान माझ्या शेतकरी बांधवांना दिलं पाहिजे. अन्यथा कायदेशीर आम्ही लढाई लढू आणि कायदा पण हातावर घेऊन मोर्चा काढून आम्ही तुमच्याकडे येऊ, याची तुम्हाला लक्षात आणून देतोय आणि पुन्हा विनंती करतोय आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.